बुधवारी रात्री खरवई MIDC परिसरात भीषण आग लागली होती. आकाशाला भिडणाऱ्या ज्वाळा, रसायनांचा उग्र दर्प आणि धुराचे लोट, संपूर्ण परिसर थरारून गेला होता. नागरिक सुरक्षित अंतरावरून दृश्य मोबाईलमध्ये कैद करत असतानाच बदलापूर नगरपालिकेचे अग्निशमन जवान मृत्यूच्या दाढेत शिरून आगीशी दोन हात करत होते. या मोहिमेत अनुभव आणि तरुण जिद्दीचा संगम दिसला. 25 वर्षांहून अधिक सेवा दिलेले अनुभवी अधिकारी आणि कायमस्वरूपी नोकरी, मोठे वेतन किंवा भविष्याची हमी नसलेले कंत्राटी तरुण, दोघांनी खांद्याला खांदा लावून काम केले. आगीचे लोट समोर असतानाही या तरुणांनी मागे हटण्याऐवजी जीवाचे रान केले. आग विझल्यानंतर शहर सुटकेचा निश्वास टाकते. व्हिडिओ व्हायरल होतात. पण ज्यांच्या फुफ्फुसात धूर भरतो, ज्यांची वर्दी घाम व राखेने माखते, त्या चेहऱ्यांकडे दुर्लक्ष होते. हे जवान कोणाचे तरी वडील, कोणाचे तरी तरुण मुलगे आहेत, तरीही ते समाजासाठी जीव धोक्यात घालतात. पुढच्या वेळी सायरन ऐकू आला किंवा हे जवान रस्त्यावरून जाताना दिसले तर किमान एक कृतज्ञ नजरेची शाबासकीची थाप द्या. तीच थाप कंत्राटी तरुणासाठी आणि अनुभवी अधिकाऱ्यासाठी कोणत्याही पुरस्कारापेक्षा मोठी ठरेल. खरवईच्या आगीला हरवणाऱ्या सर्व फायर फायटर्सना मानाचा मुजरा.